अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना, सर्व सेवेकरी माता भगिनी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आज मकर संक्रांतीमध्ये खूप जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे. आपल्या मनातील सगळं जे प्रश्न आहे ते या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जी मकर संक्रांत साजरी करतो, सूर्य जो मकर राशीमध्ये आहे, तीन वाजून सहा मिनिटापासून आपले वाण द्यायची सुरुवात आपण करणार आहोत. खूप जण म्हणणार आता तीन वाजताच का बरं, दिवसभर मग उपवास करायचा का? मग आजच्या मकर संक्रांतीमध्ये दिवसभर उपवास करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी तरी करावा, कारण जोपर्यंत वाण देत नाही तोपर्यंत काही खाऊ नये, ज्यांना शक्य असेल त्यांनी. मग आज एकादशी आहे, मग एकादशी असल्यामुळे मग भात शिजवायचा नाही का, भात खायचा नाही का? मुळामध्ये घाबरायचं कारण नाहीये. खूप जण घाबरतात. एकादशी आज आहे बरोबर आहे, पण ज्यांनी जे एकादशी करत असेल, महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, त्यापैकी कोणती पण एक एकादशीचा उपवास करावा. मग ज्यांना आज करायचा नसेल त्यांनी पुढची एकादशी करू शकता, किंवा ज्यांनी आज करायची असेल त्यांनी स्वतः फराळ खाऊन बाकीच्या घरामध्ये बाकीचे जे सदस्य असतात ते सगळे जेवण करणारे असतात. घरामध्ये जर असं कधीच नाही की घरामध्ये सगळेजण एकादशी करतात, एक जण तरी असतो की तो जेवण करत असतो. मग त्यांच्यासाठी का होईना आपण देवाला नैवेद्य आज करायला पाहिजे, लक्षात ठेवा. मग खूप जण म्हणणार दादा गर्भवती महिला आहे त्यांनी वाण द्यायला चालेल का? चालतं. वाण हे सुवासनेचं वाण आहे, हे सुवा वाण फक्त सुवासने देत असतात, दुसरं कोण देत नसतं. म्हणून जे गर्भवती माता भगिनी आहे त्यांनी पण वाण आहे ते वाण आपण देऊ शकता. खूप जण मग सुगडं पूजन कधी करायचं? सुगडी पूजन आपण तीन वाजताच करू शकतो. आपण जे म्हणतो ना, सूर्य मकर राशीमध्ये जेव्हा जातो तेव्हा मकर संक्रांत चालू होती. खूप ठिकाणी म्हणतात की सोळा तारखेला आहे किंवा पंधरा तारखेला आहे मकर संक्रांती. तेलंगणा, हैदराबाद तिथं उद्या आहे. प्रत्येक प्रत्येक राज्य आहे त्याच्या प्रत्येकाचं वेगळं असतं, पण पंचांगानुसार हिंदू शास्त्रानुसार चौदा तारखेला आजच मकर संक्रांती आहे, हे लक्षात ठेवा. आज आहे. मग तुम्ही दुपारी तीन वाजेपासून, तीन वाजून सहा मिनिटापासून ते रात्री सूर्यास्त जेव्हा होईल सात वाजता तोपर्यंत तुम्ही वाण देऊ शकता. मग हे खायचं नाही, ते खायचं नाही, ते खायचं नाही, पिवळे वस्त्र घालायचं नाही, कारण की जी संक्रांत आलेली आहे ती पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे, त्याच्यामुळे पिवळं वस्त्र परिधान नाही करायचं. ह्या ज्या ज्या गोष्टी नाही सांगितल्या त्या त्या गोष्टी नाही करायच्या. तुम्ही म्हणणार दादा तुम्ही कसं काय घातलं मग हे हे माझं रोजचं वस्त्र आहे. आणि मकर संक्रांत हे तीन वाजून सहा मिनिटापासून चालू होते, आज तीन वाजून सहा मिनिटापासून पुढं.
त्याच्यामुळे संक्रांती आणि खूप जण म्हणणार दादा की आम्हाला वृद्धी असेल, सुतक असेल आलेला आहे, मग संक्रांतीमध्ये हळदी कुंकू कधीपर्यंत करायचं? तुम्ही रथसप्तमी पर्यंत हळदी कुंकू करू शकता. रथसप्तमी रथसप्तमी पर्यंत तुम्ही हळदी कुंकू आहे ते करू शकता. रथसप्तमी पर्यंत तुम्ही वाण देऊ शकता. ज्यांना आज प्रॉब्लेम आला असेल, सुतक असेल, वृद्धी असेल, काही असेल, तुम्ही रथसप्तमी पर्यंत वाण देऊ शकता. रथसप्तमी पर्यंत हळदी कुंकू करू शकता. रथसप्तमी पर्यंत सगळ्या गोष्टी करू शकता. आजच्या संक्रांतीच्या पर्व काळामध्ये आज सत्यनारायण पूजन पण करायचं सगळ्यांना, लक्षात ठेवा. जो व्यक्ती आज सत्यनारायण पूजन करेल, आर्थिक घरामध्ये कर्जबाजारीपणा, आर्थिक या गोष्टी पूर्णपणे मोकळ्या होतील. आज सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र पण करायला पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान पण आज करायला पाहिजे. संध्याकाळच्या वेळेस जरी आपण केलं तरी चालतं. आज आपण खूप जण आज खूप जण मग हे खायचं नाही ते खायचं नाही. एकादशी जर तुम्हाला असेल, एकादशी तुम्हाला असेल ना, तुम्ही सरळ फराळचं करा. फराळचं करायचं. एकादशी ही दुसऱ्या दिवशी सुटत असते. मग खूप जण म्हणणार दादा मग तिळगुळ खायचे का? तिळगुळ हे एकादशीला चालता. तिळगुळ एकादशीला चालता. मग तुम्ही म्हणणार मग तिळगुळ चालतं, तिळगुळ खाऊ शकता, तिळगुळ इतरांना द्या. आपला हिंदूचा सण आहे, लक्षात ठेवा. मग त्याच्यासोबत खूप जण म्हणतात भात असेल, वरण असेल, भात, पोळी भाजी असेल, अन्न असेल, ते एकादशीला काही काही जण शिजवत नाही, करत नाही. आपल्या घरची परंपरा आहे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरची परंपरा तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळावी. आणि घरामध्ये असा कोणी व्यक्ती असतो तो एकादशी करत नसतो, सगळेजण एकादशी करत नसतात. मग तुम्ही जो व्यक्ती करत नसेल ना त्याच्यासाठी, किंवा देवाला कोणताही उपास नसतो हे लक्षात ठेवा. देवाला कोणताही उपास नसतो. माणसाला उपवास आहे पण देवाला उपवास नाहीये. मग तुम्ही देवासाठी का होईना पुरणपोळी असेल, आज आपला मोठा सण आहे आणि सणाचे आपले देव आहे ते उपाशी ठेवायचे नाही. घरामध्ये एक व्यक्ती जरी असेल जेवणारा, त्यासाठी तरी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य असेल तो सगळ्यांनी करावा. खिचडी असेल, साधी खिचडी असेल, तो सगळ्यांनी करावा. आता मग एकादशीचं झालं. आता बाकीचं खूप जण म्हणणार दादा मग तीन वाजेपासून वाण द्यायला जायचंय, तोपर्यंत काही खायचं नाही, आल्यानंतर वाण दिल्यानंतर मग तुम्ही स्वयंपाक करून <clears throat> जेवू शकता. रात्री रात्री संध्याकाळी पण सत्यनारायण पूजन करायचं. सत्यनारायण पूजन केलं तर नैवेद्य आरती करून आपण जेवण करू शकतो.
द्वादशीला काय करायचं? आता द्वादशीचं महत्व खूप. आज एकादशीचा उपवास केला, आजच्या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही विष्णू सहस्त्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, परत पांडुरंगाचा मंत्र असेल, हे केल्यानंतर द्वादशीला उद्या नैवेद्य आरती करायची. परत द्वादशीला परत नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरतीमध्ये वरण भात भाजी पोळी पुरण करा, तिळगुळ दाखवा. द्वादशीला जो आपला उपवास आहे तो द्वादशीला सोडावा, द्वादशीला उपवास सोडा. आता क्वचित असं काही घर असेल त्या घरामध्ये कोणीच जेवण करणार नाही आज, असं म्हणणार खूप जण दादा, खूप जण म्हणणार दादा आमच्या घरात आज कोणीच जेवण करणार नाही. मग तरी पण तुम्हाला देवासाठी नैवेद्य करावं लागेल, लक्षात ठेवा. तुम्ही साधा नैवेद्य करा, तिळगुळाचा नैवेद्य दाखवा, काही करा, कारण की आपल्या आजच्या सणाच्या दिवशी देव उपवासी ठेवणं चालत नाही. पण असं काही असं काहीच नाही की कोणाच्या घरात कुणीच एकादशी कोणालाच नाहीये किंवा एकादशी सगळ्यांनाच आहे. एक एक व्यक्ती तरी असतो, एका व्यक्तीसाठी तरी तो पुरण असेल, या सगळ्या गोष्टी कराव्या. किंवा नाही जमलं तुम्हाला घरात सगळे एकादशी करता तर तुम्ही उद्या द्वादशीला पुरण असेल, ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. पण मला एक गोष्ट सांगायची तुम्हाला, ही चौदा जानेवारी आहे किंवा हे सूर्य मकर राशीमध्ये जातो किंवा संक्रांत जी आज आहे ही परत उद्या येणार आहे का? नाही येणार. आजचा दिवस आजच असतो. म्हणून आपला जो सण आहे तो सगळ्यांनी साजरी करावा. या जास्त अफवावर लक्ष देऊ नका, जास्त अफवा पसरू नका, जास्त ताण घेऊ नका. तुम्हाला जसं जमेल तसं साधं सोपं. तीन वाजेपर्यंत उपास नाही जमला, खूप जण म्हणतात दादा तीन वाजेपर्यंत कसा उपास करणार, घरात लहान लहान मुलं आहे, नवरा ऐकत नाही, काही गोष्टी नाही, त्यांच्यासाठी तुम्ही स्वयंपाक करून द्या, त्यांच्यासाठी स्वयंपाक करून द्या. मुलाबाळांना त्रास करून किंवा मुलाबाळांना त्रास करून नवऱ्याला त्रास करून देव करायचा नाही, लक्षात ठेवा. तुम्ही तीन वाजेपर्यंत तुम्ही उपाशी राहा, तुम्हाला पण उपाशी उपास जमत असेल तर करा, नाही जमलं थोडंफार तुम्ही खाल्लं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. जास्त ताण नाही घ्यायचा, ताण घ्यायचा नाही, मनाला जास्त ताण द्यायचा नाही, जास्त विचार करायचा नाही. जेवढं शक्य असेल तेवढी सेवा करावी, जास्त काही विषय करायचा नाही. आणि रात्री जेवण करून उपवास करून आपला उपवास आहे तो सोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि सत्यनारायण पूजन आहे म्हणून उपवास करावा, ज्यांना जमत असेल त्यांनी उपवास करावा, नाही जमत नाही केलं तरी चालतं. सत्यनारायण पूजन करणं महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असेल काय असेल मला कमेंट करून अवश्य सांगा. जेवढे प्रश्न समजले ते टाकण्याचा प्रयत्न करतोय. सूर्याचं पूजन हे तीन वाजताच करायचंय, पूजन विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचंय, लक्षात ठेवा. खूप जण म्हणणार मग आम्ही या मंदिरात जातो त्या मंदिरात जातो, नाही, आपल्याला वाण द्यायला विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जायचंय, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.